राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
मी तुमचा आभार मानतो, कारण बऱ्यापैकी आता निरोप समारंभ झाले. माझे 13-14 गावामध्ये सर्व्हिस झाली आणि सर्व्हिस झाली आता 17 वर्ष, 14 गावं झाली. कारण त्याचं असं आहे की आता खानसाहेबांना माहीत आहे बऱ्यापैकी, ज्या गावामध्ये क्रिटिकल परिस्थिती निर्माण होईल तिथं 100% माझी ऑर्डर असते, म्हणजे इथंच नाही असं नाही. आणि परिस्थिती निवळली की कंटी मारतात. काय माहीत नाही त्याचं कारण तसं आहे. म्हणजे बऱ्यापैकी आता चिनके असेल, वासूद असेल, वासूदमध्ये तर तुम्ही म्हटला तसं म्हणजे सरपंच एका पार्टीचे, बहुमत एका पार्टीचे. तसं चिनक्यामध्ये पण तसंच होतं, इथं पण तशीच परिस्थिती निर्माण झाली, बँकिंगमध्ये पण तसंच होतं. म्हणजे ज्या ज्या गावामध्ये आता वाकीमध्ये तशी परिस्थिती निर्माण झाली आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे अतिशय क्रिटिकल परिस्थिती निर्माण असताना गावात काम करणे एक चॅलेंजिंग असतं. आणि काय माहीत, 2008ला मी ज्या वेळेला जॉईनिंग झाली माझी त्यावेळेला मी इथं ट्रेनिंगला होतो, तुम्हाला माहीत असेल कदाचित. पाटील मेंबर होते आणि सुरवशीताई सरपंच. कदाचित त्यावेळेला असं ठरलं असेल की बाबा गावाची सेवा करायची आहे किंवा काय असेल, त्यामुळं. आणि एकदा मोहिते भाऊसाहेब आणि समाधान पवार हे सोलापूरला चालले आणि माझ्या कामानिमित्त मी पण त्यांच्यासोबत होतो. कदाचित आमची त्यावेळेला सुद्धा चर्चा झाली होती. याला 5-6 वर्ष झाले, तर जास्तच झाले असतील, पण त्यावेळी होतो सरपंच. एक वेळ कडलास गावामध्ये सेवा करायची संधी मिळाली. कारण मला सांगितलं बरेच जण येणारे पै पाहुणे असतात. आता मी असं सांगतो बरं का, मी कधी सांगितलं नाही.
परत करतो, परत करतो.
कटकळे भाऊसाहेब या गावचे जावई आहेत, कदम भाऊसाहेब या गावाचे जावई आहेत, परंतु त्यांच्यापेक्षा जास्त पाहुणे माझ्या गावात आहे. सांगितलं नाही, खरंच सांगितलं नाही आणि कधी योग पण आला नाही त्यानुसार. तर सांगायचा भाग एवढाच आहे की विकास कामं करत असताना ज्या वेळेला कडलाची ज्यावेळेला तुमच्या या बॉडीच्या मध्ये 2 वर्षाची जी क्रिटिकल परिस्थिती निर्माण झाली.
त्याच्या अगोदर खंडोबाची 3 ऑर्डर झाली, म्हणजे मी याच्या अगोदर 2-3 दिवस कताळ बावसाची ऑर्डर काढली, गांधीगाड आली. परत माघाडी बावसाची ऑर्डर काढली, मी त्यावेळा अध्यक्ष होतो आणि मला म्हणायला लागले अध्यक्ष असं असं हे लय अडचण झाली, नाटक आहे तसं. पुन्हा BDO साहेबांकडे गेले, साहेब म्हणले अध्यक्ष तुम्हाला जबाबदारी घ्या, ठीक आहे म्हणले. मग ऑर्डर झाली न ज्या दिवशी ऑर्डर मी घेतली तोपर्यंत सरपंच गेटवर काही येऊ नये आणि मलाच विचारतात की ती ताटे बसत कोण आहे. मी थोडं जरा चेष्टा केली, म्हटलं काय विषय आहे काय, म्हणजे असं असं बरं बरं ठीक आहे. म्हणजे मी एक 5 मिनिट त्यांना काय सांगितलंच नव्हतं. परत मग आमची ओळख झाली आणि गावातला पदभार घेतला. पदभार घेतल्यानंतर थोडा आता मी सांगायचं गरज नाही, विस्कळीतपणा होता, बऱ्यापैकी विस्कळीतपणा होता तो थोडा थोडा सगळ्यांना विश्वासात घेऊन बऱ्यापैकी जे गावातली जे खूप क्रिटिकल काम आहे, आमच्या मेंबरनी सांगितलं, गावातले गटारीचे तक्रारीचे विषय असतील, रस्त्याचे विषय असतील किंवा कागदोपत्रीचे काही विषय असतील, कारण माझ्याबद्दल इतका सदस्यांना दृढ विश्वास होता. एखादा जरी व्यक्ती एखादा आरोप करत आला मी इथं नसताना किंवा असताना, तर आमचे सदस्य असे चॅलेंज सांगत होते की हे असं होणार नाही, म्हणजे इतका माझ्यावर विश्वास होता. म्हणजे ही एक आपल्या म्हणजे कामाची पावती म्हणायला काय हरकत नाही.